माझं नाव माया. मी एका गरीब कुटुंबातील मुलगी आहे. माझं वय 28 आहे. माझ्या लग्नाला 4 वर्ष झाली. माझा नवरा हा कंपनीमध्ये कामाला आहे असं सांगून माझं लग्न ठरवण्यात आलं होतं. मात्र लग्न झाल्यानंतर पहिल्या रात्री त्यांनी माझ्याशी खूप वेगळ्या पद्धतीने मारहाण केली. आमचं लग्न झालं आणि पहिलीच रात्र आमची खूप वाईट गेली. म्हणजे त्याने अगदी माझ्यासोबत एखाद्या जनावराप्रमाणे वागणूक केली. त्या रात्री माझा नवरा माझ्याजवळ आला. त्याने पहिल्यांदा माझे ओठ चावायला सुरुवात केली. नंतर तो हळूहळू माझ्या संपूर्ण अंगावरती जाऊ लागला. ओठ पूर्ण लाल केलं होतं. एखाद्या जनावराप्रमाणेच तो करू लागला होता. त्यानंतर त्याने त्याची पॅन्ट मला काढायला सांगितली आणि नंतर नको त्या गोष्टी करायला सुरुवात केली. मला हळूच त्या ठिकाणी वाकायला सांगितले आणि वाकून मागून माझी साडी वरती केली आणि नंतर गुडघ्यावरती बसून मला मागून जोरजोराने दणके देऊ लागला, मारू लागला होता. त्याला खूपच आनंद होऊ लागला होता. अगदी माझ्या केसांना त्याने जोराने धरले होते. मीही जोरजोराने ओरडत होते, हळू करा, अहो हळू करा, आज आपली पहिली रात्र आहे, तुम्ही मला असं काही करू नका, मला काय मारून टाकता का? मी असं म्हटलं तरी तो ऐकत नव्हता. तो मात्र एखाद्या भूताप्रमाणे माझ्यासोबत वागत होता. तरी मागून त्याने माझे पूर्ण अंग फाडून ठेवलं होतं. ती जागा पूर्ण ओली झाली होती. मला गुडघ्यावर बसून खूपच दुखत होतं. मी आता नको तरीही त्यानं ऐकलं नाही. मी म्हणत होते. पुन्हा त्याने मला पाठीवरती बसवलं आणि नंतर माझे दोन्ही पाय वाकून पुन्हा माझ्या अंगावरती बसून त्याने उड्या मारू लागला. त्याच गोष्टीसाठी मी ती रात्र कधीच विसरणार नाही. त्याने रात्रभर माझ्याशी जसं हवं त्या पद्धतीने शारीरिक संबंध ते मला आवडलं नाही. कारण की रात्री तर त्याने एखाद्या जनावराप्रमाणेच माझ्याशी वागणूक केली. मी बायको होते तरीही त्याला असं वाटलं नाही. त्याने मात्र माझं पूर्ण अंग हे मोडून ठेवलं होतं. सकाळी मला झोपेतून उठता देखील येत नव्हतं. माझ्याशी खूपच वेगळ्या पद्धतीने तो वागला होता. आणि दुसऱ्या दिवशी मी त्यांना विचारलं की तुम्ही कामाला कधी जाणार आहात? त्याने मला सांगितलं की मी कामाला जात नाही, मी काम सोडलं. मग मला धक्का बसला. मी म्हणाले, अहो पण तुम्ही कंपनीत कामाला जाता ना? तसं म्हटल्यानंतर तो म्हणाला, नाही मी कंपनीत कामाला जात नाही, मी तुला खोटं बोललो होतो, मात्र तुझ्यासोबत आपण दोघीच मिळून काम करूया, असं तो मला म्हणाला. मी मात्र मनात विचार करत होते.
मला कित्येक स्थळं चांगले आले होते, परंतु माझ्या आईवडिलांनी हा कंपनीमध्ये कामाला आहे आणि स्वभावाने सुद्धा चांगला आहे म्हणून मला त्याच्यासोबत लग्न लावून दिलं. परंतु हा मात्र कामालाही जात नाही आणि माझ्याशी खूप वेळ चुकीचं असं वागतो हे मला आठवतं. मला फार रडायला आलं. तरीही मी विचार केला असता आता काय फायदा, आता तर लग्न झालं आहे, आता आपण काहीच करू शकत नाही. जसं असेल तसं मला या गोष्टी स्वीकाराव्या लागतील आणि मी तेच केलं. माझा नवरा म्हणून मी त्याला स्वीकारलेलं आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं ठरवलं सुद्धा आहे. आता आमच्या दोघांच्या समोर कोणताच पर्याय नव्हता. आम्ही दोघांनी मिळून कोणता तरी व्यवसाय करायचं ठरवलं, असा निर्णय घेतला. त्याच्या घरातून मात्र कोणत्याच बाजूने बोलता येत नव्हतं, कारण त्यांनाही माहीत होतं की त्यांचा मुलगा काहीच करू शकणार नाही. मात्र मी तेवढी स्वतःच्या जिद्दीवरती असं केलं होतं. मी माझ्या नवऱ्याला घेऊन 2 वर्षातच कपड्याचे दुकान टाकून खूप पैसा कमवला होता आणि आता दोघेही सुखात आहोत. आम्हाला एक मुलगा देखील आहे आणि मी जो निर्णय घेतला तो मला तरी वाटतं की योग्यच घेतला, कारण की मी जर त्या वेळेला त्याला सोडून आई वडिलांकडे गेले असते तर माझ्याशी एकतर दुसऱ्या कोणीतरी लग्न केलं नसतं आणि आईवडिलांच्या जागी राहून मी किती दिवस स्वतःला एकटं असं सांभाळू शकले असते. मी हे असं केलं नाही, शेवटी मलाही स्वतःला जगण्यासाठी काहीतरी करावं लागलं असतं. माझं स्वतःचं मला बघावं लागलं असतं. म्हणूनच मी जी असेल ती परिस्थिती समोर ठेवून तिच्यावरती मात करत गेले आणि आम्ही दोघांनी मिळून अशा परिस्थितीतून बाहेर आलो आणि आज आता आम्ही दोघेही सुखात आहोत. आमचा स्वतःचा एक बंगलाही आहे आणि स्वतःचे कपड्याचे दुकान आहे. आम्ही दोघेही मिळून दुकानावरती काम करतो. मात्र माझ्यासोबत शारीरिक सुख घेण्यासाठी आजही माझा नवरा हा त्याचप्रमाणे माझ्याशी वागणूक करतो. खरंच लग्नानंतर त्या गोष्टी कशा केल्या पाहिजेत किंवा त्याची काय पद्धत असू शकते हे बऱ्याच माणसांना समजत नाही. ते कसेही गोष्टी कसे करतात आता हे समजणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण शरीरावरती अन्याय करत नाही तर एखाद्याच्या मनावरती अन्याय करत असतो. या गोष्टी समजल्या पाहिजेत तरच आयुष्यात सर्व काही मिळवलं असं म्हणता येईल. एकमेकांचं प्रेम हे महत्त्वाचं आहे. मात्र मी माझ्या नवऱ्याला बऱ्याच वेळा त्या गोष्टी समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्या समजण्यातच येत नाही. त्यामुळे मी इतरांनाही त्याच गोष्टी सांगते. तुम्ही तुमच्या बायकोच्या मनाप्रमाणे आणि बायकोने नवऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे एकमेकांना समजून या गोष्टी करायला हव्यात. माझ्यासोबत तेवढी गोष्ट खूपच वेगळ्या पद्धतीने घडली होती. मात्र बाकीच्या सर्व गोष्टी एक नवरा म्हणून त्याने योग्य रीतीने पार पाडल्या. त्यामुळेच मला त्याचा अभिमानही वाटतो. माझ्यासोबत कोणत्या गोष्टी घडल्या, लग्नानंतर कशा पद्धतीने आम्ही सर्व काही केलं हे मी तुम्हाला सांगितलं. तर कित्येक मुली अशा असतात की थोड्याशा अडचणी आल्या तर त्या सर्व अडचणी सोडून आईबापाच्या घरी जाऊन बसतात. मात्र काही दिवस गेल्यानंतर त्यांना त्या गोष्टी समजतात. आपण त्यावेळेला त्या गोष्टी जर सामोरे गेलो असतो तर असे म्हणत आपला विचार करायला लागतात. आपण आपल्या नवऱ्यासोबत आपला स्वतःचा संसार सुखाचा करू शकलो असतो. मात्र आपण त्या गोष्टींना घेऊन आईवडिलांच्या इथं घरी येऊन पडलो आहे. हे खूपच वाईट आहे. धन्यवाद.